Hello hello, good morning.
Good morning Guru. उठला? आंघोळ झाली? आता काय करायचं? काय
खायचं.
काय?
नाश्ता.
नाश्ता करायचा? भूक लागली? दूध प्याला? चला मग.
आज मी पराठा खातोय.
पराठा आवडतो ना? खा मग. चटणी देऊ बाळा?
दे ना.
देऊ? चल आणते. हा, गुड बॉय. गुरुबाळ, मीठ आहे का? मीठ लागतंय?
आहे.
आहे का? आणि तिखट? तिखट नाही ना? आवडलं का तुला?
आवडलं.
खा मग पोटभर. गुरुवार कुठे चाललंय?
अम्माकडे पोळ्या द्यायला.
मला पोळी द्यायला? वा.
तिला सकाळी सकाळी भूक लागते ना.
हो का? जा मग. गुरुबाळ, अम्माला पोळी देऊन आला?
देऊ ना.
खाल्ली अम्मानी?
काय?
कोणती अम्मा होती?
बॅग.
ब्लॅक?
वाईट नव्हती.
नव्हती?
वाईटची पोट भरलं होतं म्हणून मी बॅगला दिलं.
मग ब्लॅक अम्माने खाल्लं?
खाल्लं ना.
पोट भरलं तिचं?
भरलं.
तू हात लावला का अम्माला?
नाही.
का बरं?
पापा पण नाही दिला, जाऊ दे.
का बरं नाही केलं?
उद्या आल्यावरती देतो बाप्पा आता.
अच्छा चालेल, उद्या करशील मग? चालेल.
खूप माझ्याकडे दोन पुढे हरे कृष्ण आहे, तुला पाहिजे का?
हां. दोन हरे कृष्ण आहे? दे ना एक. कोणतं देतं? हा घे. चालेल. तू मला ते गाणं म्हणून दाखव ना मग, शगुन गुणाचं.
म्हणतच नाही तो.
तू म्हणून दाखव ना.
हरे कृष्ण नाही.
हरे कृष्ण म्हणून दाखव तू. म्हणा. अरे बापरे, एकदा म्हण.
काय?
शगुन गुणाचं.
सगुणाचं बाळाना ग दिसते गोजी बाबा झुले नंदाच्या घरी.
बाबाण्यामध्ये झुले.
नंदाच्या घरी.
ओ
मला घर घालून दे, मला ते रंगवायचंय.
घर काढून देऊ? चालेल, थोडा वेळ देऊ?
आत्ता.
आत्ताच? लगेच? थोड्या वेळ.
आत्ता दे.
थोडा वेळ.
आत्ता.
थोडा.
आत्ता.
चालेल.
मा, मला माझं जुपिटर घ्यायचे.
बोला. खेळा ना मग, चला. आधी मला हे सांग बाळा, हे काय?
सूर्य,
व्हेरी गुड. सूर्य म्हणजे?
सन,
Good boy.
Mars,
Very good.
पृथ्वी म्हणजे अर्थ,
Very good. हे काय?
मून,
मून म्हणजे?
चांदोमामा, चांदोमामा,
व्हेरी गुड. हां,
Jupiter,
very good.
Uranus,
Very good.
Neptune,
Very good. Good boy. हे काय? काय हे?
Saturn,
Very good. हे काय हे?
Venus.
Good boy. हे बघ, हे काय? हे छोटं छोटं काय? Good boy. आता खेळायचं आपल्याला. होय. काय वाचतो? हा हा, वाचा जोरात, वाच जोरात. काय लिहिलंय? हां,
मी त्यांनी काय केले ते बघूया.
बघ ना, काय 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 बाळा?
त्यांनी काय केले असं ते बघायचं मला.
बघ काय केलंय सांग ना मला पण. सांगा काय लिहिलंय?
हे काय?
काय सांग.
युनियस.
हां, काय लिहिलंय त्यांनी?
हे हे
काय लिहिलंय? वाचलं तू?
हे नाही,
नाही?
हे आपण का मग आपण बनवणार काय?
हो. हे काय? हे काय? नाही, त्यांनी बनवून दिलंय, आता आपल्याला बनवायचं आहे ना.
आपल्याकडे असं पुस्तक आहे का?
हो मग आहे ना आपलं पुस्तक मध्ये ठेवलंय.
कुठे मग?
आपल्याला येतं ना पण बाळा, पण रोज बनवतो ना.
दे ना मग.
चला आता बनवायचं का हे सगळं?
बनवायचं, बनवायचं.
चला, आधी काय बनवायचं?
मार्स, मग नंतर ज्युपिटर बनवायचं, मग नंतर ज्युपिटर.
चला चला, शोधा बरं आता. चालेल, ओके. चला शोधा, चला मांस याच्यात कुठे? चला,
माझं कुठे नाही.
कुठे नाही आहे? शोधा शोधा. मांस सापडला का? कुठे मांस? कुठे? शोध शोध शोध, कुठे? Very good. बघू.
Good boy. आम्ही असं सोलार सिस्टीमचं पझल गेम घेतलेला आहे, जेणेकरून गेम खेळणं पण होतं आणि शिकणं पण होतं. बरोबर आहे ना बाळा? बरोबर आहे. तुला सगळं येतं ना? जमतं का तुला? जमतं?
जमतं.
किती निवडलं हे? हे किती निवडलं?
एवढे.
किती आहे?
एवढे.
एवढे म्हणजे किती सांग. काय ते बाळा? काय तू काय टाकलं?
गहू. गहू.
चला, करायचं गुरु स्टार्ट?
करायचं.
नक्की नक्की. 1 2 3 and start.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Guru. Happy birthday to you.